नमस्कार मित्रांनो, Viral Marathi News या मराठी चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, राज्य, देश, विदेशातल्या तसेच मनोरंजन जगातल्या बातम्या बघण्यासाठी व्हायरल मराठी न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. मित्रांनो, दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभाचा आढावा या मतदार या चॅनलच्या माध्यमातून आपण घेणार आहोतच, परंतु आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना घटनेवर देखील आपलं लक्ष आहे. मित्रांनो, आज मी आपल्याला वेगळ्या विषयावर बोलणार आहे. बिग बॉस सीझनचा बिग बॉसचा पाचवा सीझन सुरू आहे. अतिशय उत्तम प्रकारे हा कार्यक्रम सुरू आहे. मित्रांनो, यामध्ये पॅडी कांबळे असतील, आर्या जाधव असेल, घनश्याम दरोडे असेल, त्याच्यानंतर धनंजय पवार असतील किंवा अभिजित सावंत असतील, उत्तम प्रकारचे स्पर्धक या कार्यक्रमामध्ये खेळताना दिसत आहे. तसेच रांगडागडी असलेला सूरज चव्हाण हा देखील अतिशय उत्कृष्ट काम या कार्यक्रमात करत आहे. आणि विशेषतः रितेश देशमुख या कार्यक्रमाचे होस्ट खूप सुंदर प्रकारे करत आहे. अवघ्या महाराष्ट्रातून रितेश देशमुखचं दि रितेश देशमुख यांची प्रशंसा होत आहे. या कार्यक्रमामध्ये एक स्पर्धक आहे मित्रांनो, जिचं नाव जान्हवी किल्लेकर. अतिशय उद्धट आणि उर्मट ही मुलगी आहे. ती सूरज चव्हाणला भिडते. पॅडी कांबळे असतील, पॅडी कांबळे हे सिनियर आहेत तिच्यासमोर, त्यांनासुद्धा भिडते. तसेच घनश्याम दरोडे असेल, आर्या जाधव असेल, प्रत्येकाशी भांडणाच्या स्वरूपात तिचा स्वभाव आहे मित्रांनो. परंतु होस्ट रितेश देशमुख यांनी तिची गुर्मी चांगलीच उतरवली आहे. काल झालेल्या एपिसोडमध्ये अक्षरशः रितेश देशमुख जेव्हा बोलले तेव्हा जान्हवी किल्लेकरला रडायला आलं. जान्हवी किल्लेकर ढसाढस रडू लागली. मित्रांनो, ह्या सतरा सेकंदचा व्हिडिओ तुम्ही हा बघा.
जान्हवी, तुम्ही बिग बॉस मराठीच्या इतिहासातल्या सगळ्यात वर्स्ट कंटेस्टंट.
हे सगळ्यांना म्हणतो ना,
हे मी बाहेर काढेन.
आज तुमची दादागिरी आज सगळं इथे बंद होणार आहे. आता मी तुम्हाला बाहेर काढतो. दरवाजा उघडा.
रितेश भाऊ, मराठी स्पर्धक अतिशय खुश आहेत तुमच्यावर. जशास तसे उत्तर तुम्ही जान्हवी किल्लेकरला दिलं आहे, त्यामुळे अवघा महाराष्ट्र तुमचा फॅन सुरुवातीला आहेच, परंतु आतासुद्धा अवघा महाराष्ट्र तुमचा फॅन होणार आहे. मित्रांनो, हा कार्यक्रम नक्की बघत जा. आणि जान्हवी किल्लेकरची बिग बॉस मराठीमधून हकालपट्टी होणार का, हा येणारा काळ ठरवेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.